कर्मवीर गणेशोत्सव तरुण मंडळ दाळे गल्ली यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. परिचारक यांच्या हस्ते गणेश पूजन व अंध मुलांची पंगत. सूरज चौगुले यांचा सन्मान. पंढरपूर प्रतिनिधी. कर्मवीर गणेशोत्सव तरुण मंडळ दाळे गल्ली पंढरपूरच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रमांची सांगड घालत गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यंदा मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष आकर्षण ठरले ते अंध मुलांसाठी खास पंगत घालण्यात आलेला उपक्रम. या कार्यक्रमाची सुरुवात सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते गणेश पूजनाने झाले. पूजनानंतर अंध मुलांसाठी पंगत घालण्यात आली, ज्यात शेकडो बालकांनी सहभाग घेतला. मंडळाच्या सदस्यांनी अत्यंत सेवाभावी वृत्तीने या मुलांची सेवा केली. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते सूरज चौगुले यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यांच्या सामाजिक कार्यातील योगदानाची दखल घेत मंडळाने त्यांना स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवले. चौगुले यांनी आपल्या भाषणात अशा उपक्रमांची गरज अधोरेखित करत मंडळाचे कौतुक केले. यावेळी सूरज चौगुले, विकी सगरे, वैभव सगरे, निरंजन सगरे, संदीप सगरे, अण्णा घागरे, अथर्व गाजरे, सैफ मुलानी, आर्यन चव्हाण, विठ्ठल सगरे, सुमित धोत्रे, ओम धोत्रे तसेच परिसरातील नागरिक, पालक, सामाजिक कार्यकर्ते आणि मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.